सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. आज आरक्षण सोडत पार पडली आहे. यामध्ये प्रभाग नऊ, दहा, अकरा आणि बारा या चार प्रभागामधील आरक्षण कसं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. प्रभाग क्रमांक नऊ मधील चार पैकी पहिली जागा ही ओबीसी महिलेसाठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा ओपन महिलेसाठी आरक्षित आहे. तिसरी आणि चौथी जागा ओपनसाठी आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये पहिली जागा ही ओबीसी ओपनसाठी सुटली आहे. या ठिकाणी ओबीसी पुरुष किंवा महिला निवडणूक लढवू शकतात, तर दुसरी आणि तिसरी जागा ही ओपन महिलेसाठी राखीव झाल्या आहेत. चौथी जागा ही ओपनसाठी आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये पहिली जागा ही ओबीसी महिलेसाठी सुटली आहे, तर दुसरी जागा ओपन महिलेसाठी राखीव झाली आहे. तिसरी आणि चौथी जागा या ओपन आहेत. प्रभाग क्रमांक बारा मध्ये पहिली जागा ओबीसी महिलेसाठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा ओपन महिलेसाठी सुटली आहे. तिसरी आणि चौथी जागा ओपन आहेत.